हे मात्र अजून विज्ञानाला, तंत्रज्ञानाला कळालेलं नाही. आणि आपण टीव्हीवर बघतो रोज अन्याय अत्याचाराच्या घटना, खून खराबे आपल्याला बघायला मिळतात. आणि याला कारणीभूत कोण असतं? आपल्या जवळची माणसं असतात. त्यावर मी एक कविता केलेली आहे, जर माणसाचं मन कळलं असतं किती बरं झालं असतं. जर माणसाचं मन कळलं असतं, हळव्या मनाचा भाव कळला असता, क्रूर करण्यांचा डाव कळला असता, कळलं असतं कोण खोटं कोण खरं, कळलं असतं कोण वाईट कोण बरं, कळलं असतं कोण खोटं कोण खरं, कळलं असतं कोण वाईट कोण बरं. कुणीच कुणाला मग कुणीच कुणाला मग व्यर्थ छळलं नसतं. किती बरं झालं असतं जर माणसाचं मन कळलं असतं. तर आजकाल काय झालं, आपल्याला कोणी एक शब्द जरी बोलला आपण मनात ठेवतो आणि थांब बेटा तो बदला घेतो की पाय. द्वेष इतका वाढलेला आहे. सुडाग्नी मनामनात पेटला नसता, सुडाग्नी मनामनात पेटला नसता, माणसातला माणूस भेटला असता. डोळ्यातून पाणी कधी वगळलं नसतं. किती बरं झालं असतं जर माणसाचं मन कळलं असतं. किती बरं झालं असतं जर माणसाचं मन कळलं असतं. गुरु भरकटलेल्या विचारांना भरकटलेल्या विचारांना आवरता आलं असतं, विखुरलेल्या आठवणींना सावरता आलं असतं. मुखी गोडवा, आपल्या सगळ्या माणसं गोड बोलतात आणि कधी आपल्या टप्प्यात कार्यक्रम लावतात समजू येत नाही आपल्याला. मुखी गोडवा मुखी गोडवा मनी द्वेष सूत्र हे जुळलं नसतं. किती बरं झालं असतं जर माणसाचं मन कळलं असतं. आताच माग कोपर्डी प्रकरण असेल, निर्भया प्रकरण असेल, किंवा जवळच्याच लोकांनी आपल्या कुटुंबातील केलेल्या लोकांच्या हत्या असतील, खास करून प्रेमामध्ये जे चोवीस तास सोबत राहतात आणि तेच घात करतात, त्यांच्यासाठी पुढचं कडवं सर. वासनांध प्रेमातून वासनांध प्रेमातून गेले नसते निष्पाप बळी, उमलल्या आधी कोमेजली नसती नाजूक कळी. प्रेमच प्रेम चोहीकडे प्रेमच प्रेम चोहीकडे, तिरस्काराचं अस्तित्वच संपलं असतं. किती बरं झालं असतं जर माणसाचं मन कळलं असतं. शेवटचं एक कडवं मित्रांनो, आपल्या मनात लगेच पुढच्या व्यक्तीबद्दल आपण काहीतरी समज करून घेतो, ज्याला आपण गैरसमज म्हणतो. झाले असते मनामनातील गैरसमज दूर, झाले असते मनामनातील गैरसमज दूर, माणसातला माणूस असता जिवंत, नसते बनले कोणी असूर. वरलिया रंगा वरलिया रंगा कशाला कोणी भाळलं असतं. किती बरं झालं असतं जर माणसाचं मन कळलं असतं. किती बरं झालं असतं जर माणसाचं मन कळलं असतं. मित्रांनो, मी आता शेवटचा बॅट्समन आहे. तसं पंक्तीमध्ये आपण सगळे शेवटी काय जेवतो, निबूर यायचं काम राहत नाही. आता मला भीती नाही ना की कोणीतरी कवी राहिला म्हणून कविता सादर करायचा. एक आजकालचा जमाना आहे सर, हे शालेय मुलं जे बसलेले तुमच्या आमच्यापेक्षा भारी मोबाईल यांच्याकडे.
आणि आमचे गुरु संजय राऊत सरांनी सांगितलं की कवितेला आम्ही ह्या प्रकारात मोडतो, मुक्त छंद कविता. आमच्या कवितेला कोणते नियम नसतात, कोणतं व्याकरण नसतं. आणि आजकालच्या तरुणांना सर घरात आटा नसला चालतो, पण मोबाईलमध्ये मात्र डाटा आवश्यक असतो. समारोप करतो माझ्या कवितेने. कवितेचं शीर्षक आहे सर, दोन जीबी डाटा मला दिवसभर पुरतो. आता याची सुरुवात कुठून होते बघा. माझ्याकडे या सर्वांपेक्षा छोटा मोबाईल आहे, मग यांच्याकडे एवढे मोठे मोबाईल आले कुठून? सुरुवात होते मोबाईल घेण्यापासून. बघा, द्या आधार, द्या आधार न्या उधार, ही नवीन स्कीम आहे आता मोबाईलसाठी. द्या आधार न्या उधार, झिरो फायनान्सवर खरेदी मोबाईल करतो. उसने पासने करून उसने पासने करून न चुकता मोबाईलचा हप्ता मी भरतो. दोन जीबी डाटा मला दिवसभर पुरतो. आणि पहिलं काम काय करतो पहा मी आता मोबाईल घेतलं, पहिलं काम माझं. आणि सांगू इच्छितो सर, या कवितेतील सर्व घटना आणि पात्र काल्पनिक असून याचा वास्तविक जीवनाशी संबंध जर आला तर तो योगायोग समजावा. मोबाईल घेतला आपण आता, फेसबुकला फेक अकाउंट वरून फेसबुकला फेक अकाउंट वरून बनतो तिचा फ्रेंड. फेसबुकला फेक अकाउंट वरून बनतो तिचा फ्रेंड. व्हॉट्सअपला अननोन नंबर वरून करतो मेसेज सेंड. व्हॉट्सअपला अननोन नंबर वरून करतो मेसेज सेंड. आणि तिच्यासाठी ऑनलाईन मी सतत झुरतो. दोन जीबी डाटा मला दिवसभर पुरतो. आणि हा जमाना आहे सर रील्सचा. कोणी उठलं सुटलं रील्स तयार करून कुठं ना कुठं पोस्ट करत असतं. इन्स्टाच्या रील्स, इंस्टाग्राम मध्ये सगळ्याला इन्स्टाच्या रील्स वाढतात लय भारी. ट्विटरची चिमणी ट्यू ट्यू करी. टिकटॉकवर मी टिकटॉकवर मी लय प्रेम करतो. दोन जीबी डाटा मला दिवसभर पुरतो. आता बरेचसे असं झालं सर, आमच्या काळात मैदानी खेळ खेळायचो आम्ही. आता मैदानी खेळ सोडा, आता मोबाईलवरच दिवसभर गेम खेळतात सगळे मुलं. त्याच्यावर पुढचं कडवं आहे फ्री फायर. नाव ऐकलं की सगळ्याला माहिती फ्री फायर काय ते. फ्री फायरचा हेडशॉट फ्री फायरचा हेडशॉट डोक्याला छळतो. फ्री फायरचा हेडशॉट डोक्याला छळतो. टेम्पल रन करताना सबवे सर्फरवर पळतो. जंगली रम्मी पे जाके महाराज, जंगली रम्मी पे जाके महाराज, ड्रीम इलेव्हन वर रोज एकोणपन्नास हारतो. दोन जीबी डाटा मला दिवसभर पुरतो. आता माझी इतकी ओळख आहे सर, मला फेसबुकला व्हॉट्सअपला पाहायचं काम नाही, इतके फॉलोअर्स आहे. पुढचं कडं त्याच्यावरच आहे माझं. सोशल मीडियावर माझे हजारो फॉलोवर आणि लाखो मित्र. सोशल मीडियावर माझे हजारो फॉलोवर आणि लाखो मित्र. शेजारी पाजारी गल्ली बोळात मात्र विचारत नाही कुत्र. युवा नेता युवा नेता राजा माणूस दिलदार हस्ती म्हणून गावभर फिरतो. दोन जीबी डाटा मला दिवसभर पुरतो.
आता वेळ नाही सर, व्हॉट्सअपवर मोबाईलवर बोलायला बी वेळ नाही संजू भाऊ. पहिलं आपण गुड मॉर्निंग म्हणायचो, गुड नाईट म्हणायचो, आता त्याच्यामध्ये बी शॉर्टकट आली, G M G N S D T C. यातलं मला काही कळत नाही, पण तरी मी काय करतो बघा, मी G M G N S D T C या सगळ्या मुलांना माहिती त्याचा अर्थ काय ते. G M G N S D T C कळो ना कळो अर्थ, G M G N S D T C कळो ना कळो अर्थ, Hi bye M U C U message करतो व्यर्थ. आणि या ऑनलाईन ड्युटीमुळे मी दिवसभर मोबाईलवर आहे ना, या ऑनलाईन ड्युटीमुळे घरच्या कामांसाठी वेळ कुठे उरतो, हा दोन जीबी डाटा मला दिवसभर पुरतो. आणि कंपनीवाले इतके हुशार सर, त्याला माहिती हे लय मोबाईल वापरतो, माझा रिचार्ज संपायला आला, काय करते पाहते कंपनीवाले कंपनीवाले माझी लय काळजी करतात, कंपनीवाले माझी लय काळजी करतात, रिचार्ज संपण्यापूर्वी दोन दिवस अलर्ट करतात. आहे की नाही मेसेज येते आपल्याला, कंपनीवाले माझी लय काळजी करतात, रिचार्ज संपण्यापूर्वीच मला अलर्ट करतात. मी लय भारी सर, मी काय करतो, कंपनीवाले मला किती अलर्ट करू, रिचार्जला पैसे नसतात म्हणून, रिचार्जला पैसे नसतात म्हणून मी माझा नंबर दुसरीकडे पोर्ट करतो, दोन जीबी डाटा मला फुकटमध्ये मिळतो आणि हा दोन जीबी डाटा मला दिवसभर पुरतो. धन्यवाद.